आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळचे नगराध्यक्ष अजित माने यांचा राजीनामा. माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या आदेशाने राजीनामा. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे नगराध्यक्ष अजितदादा माने यांनी आज थोड्या वेळापूर्वी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला आहे. माजी खासदार संजयकाका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या आदेशाचे पालन केले असल्याचे नगराध्यक्ष अजितदादा माने यांनी सांगितले आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे नगराध्यक्ष अजितदादा माने यांनी 3 महिन्यापूर्वी नगराध्यक्षपद मिळवले होते. नगराध्यक्ष अजित माने यांना 3 महिन्यासाठी संधी देण्यात आली होती, अशी चर्चा होती. ठरलेल्या चर्चेप्रमाणे अजित माने यांनी राजीनामा द्यावा यासाठी माजी खासदार संजयकाका पाटील गटाचे सर्व नगरसेवक काही दिवसांपूर्वी सांगलीत ठाण मांडून बसले होते. परंतु नगराध्यक्ष अजित माने हे गुवाहाटी येथील कामाख्या देवीच्या दर्शनासाठी गेल्याने राजीनामा झालेला नव्हता. आज शुक्रवारी दुपारी थोड्या वेळापूर्वी नगराध्यक्ष अजितदादा माने यांनी आपला राजीनामा सांगलीचे नूतन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे सुपूर्द केला आहे. नगराध्यक्ष अजितदादा माने यांनी आपला 3 महिन्याचा कालावधी उत्कृष्टरित्या पूर्ण केला असून सर्वसामान्य जनतेमध्ये सामील होऊन काम करणारे नगराध्यक्ष म्हणून अजित माने यांची ओळख झाली होती. यावेळी अजय पाटील, जलाल शेकडे, जगन्नाथ शिंदे, ज्ञानेश्वर बेंडे, सूरज चव्हाण यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.